जे अ, म- लालबागचा राजाच्या गणपतीचं जेवण चोवीस तास चालू होतं, ते सरकारनं बंद करायला सांगितलं.
खाण्यापिण्याचं बंद केलं
फक्त मराठ्याची तर गैरसोय व्हावं म्हणून सरकारनं सगळं खुल्लं केलं पाहिजे, ही आम्हाला विनंती आहे, विनंती आहे.
मराठ्याचे हाल हो आणि मराठी गावाकडे निघून जा.
आता हलवायला आणि पोलीस प्रशासन म्हणते आम्ही याला कुठेही अडवत नाही, पण पोलीस प्रशासन हे सर्व ठिकाणी ते बंद करून टाकले, मधामध्ये येऊ देत नाही.
वरून शासनाने असे आदेश दिलेले आहेत की पोलीसवाले आम्हाला जागोजागी अडवतात.
वाशी मार्केटला गाड्या लावायला लावल्या.
शासन सांगत आहे की आम्ही कुठेच
या ठिकाणी
तुम्ही गाड्या कुठे लावल्या तुम्ही?
अडवणूक करत नाही, पण पोलीसवाले
आम्ही वाशी मार्केटला गाड्या लावल्या, तिथून सहा सहा किलोमीटर पायाने आलो. लोकल ट्रेनना जागा नाही मराठ्यांना यायला.
खायला मिळत नाही, पाणी प्यायला मिळत नाही आम्हाला.
बर बर
सगळं बंद केलं.
लोकांची गैरसोय केलेली आहे.
माझं म्हणणं काय,
मुंबई महानगरपालिका आज म्हणतो आपण उच्च दर्जाची महानगरपालिका, सुखसोयी पुरवणारी महानगरपालिका.
बरोबर बरोबर बरोबर
आज ज्या महानगरपालिकेमध्ये लाखो जनसमुदाय या मुंबई नगरीत आलेला आहे, आज जसं पंढरीच्या नगरीत जर जनसमुदाय लाखो जनसमुदाय जातात तर पंढरपूरला वारकरी जातात तर सहा महिन्याच्या आधी त्यांची यंत्रणा
पंढरपूरचे त्याच्यापेक्षा डबल आलेले
बरोबर बरोबर.
यंत्रणा चालते. आज लाखो जनसमुदाय या सीएसटी स्टेशनच्या नजदीक आलेला आहे.
लाखो करोड.
आज जर बघितलं तर मॅगडी सारख्या ज्या हॉटेल आहे या ठिकाणी आहेत, पण या ठिकाणी दहा रुपयाचा वडापाव सुद्धा भेटत नाही. म्हणजे ज्या वडापावावर सुद्धा लोक जगू शकतात.
अरे पण हे रात्री होता, आता सकाळीच काय सुरू केले का नाही सरकार?
कोणताच नाही.
काहीच नाही, खाण्याची व्यवस्था नाही,
आज बारा वाजेला म्हणजे सकाळची आंघोळ दुपारी होती, ती पण एकच टँकर आणलेले आहे.
हम्म.
टॉयलेटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, अन्न अन्नाची सुद्धा व्यवस्था नाही महानगरपालिकेत.
बिलकुल नाही. गजल्याच्या पावळा.
म्हणजे महानगरपालिका आणि शासन हा काय बघते, संयमाचा अंत बघते का काय बघते हे दिसून येतं.
मग फडणवीसांना काय सांगताल?
माझं म्हणणं आहे, तुम्ही एवढे मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्र राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, आम्ही मराठी लोक लढले आणि आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तर निवडून कशाबद्दल दिलं? तर या मराठी लोकांना आरक्षण नाहीये, गोरगरिबांना अन्न नाही, पाणी नाही, मराठी लोकांना शाळेमध्ये पैसा लागतो, कधी शाळेमध्ये नाही दवाखान्यात पैसा लागतो, आम्ही कुठून आणू?
आज
तर आम्ही मराठी लोकांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही दुसरा मुख्यमंत्री बनव, एकनाथ शिंदे तरी बनव, दुसरा बनव, पण असे मंत्री आम्हाला चालणार नाही.
आज
नाही नाही, पण एकनाथ पण एकनाथ शिंदे पण आहेत की सत्तेत? एकनाथ शिंदे तर कुठे आले तुमच्याकडे?
त्याला दबाव टाकतात तर तुला बनू देणार नाही.
हा,
एकनाथ शिंदे साहेबांना गाड्या फ्री करून दिला काही लोकांना, माया बहिणीला आरक्षण सारखं त्याला दबाव टाकतात.
अजित पवार पण आले नाहीत.
शंभर टक्के अजित पवार सुद्धा आलेले नाही.
हे सर्व एक आहे, हे सर्व एक आहे.
म्हणजे मराठा समाजाचं फक्त अंत पाहिलेले आहे या लोकांनी. आज गृहमंत्री अमित शहा ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस तुम्ही यंत्रणा सगळी कामाला लावता एकट्या माणसासाठी. आज तो माणूस कोणा कोणाच्या जीवावर आहे? शेवटी पब्लिकच्या जीवावर आहे. आज लाखो पब्लिक समाज आज समाजाच्या जीवावर आहे. आज लाखो पब्लिक या मुंबई नगरीत येत आहे, पण यंत्रणा कुठे?